आपण उत्तर गोलार्धात असल्यामुळे उत्तर ध्रुव आपल्याला कधीच उगवत नाही, कधीच मावळत नाही असा दिसतो. तो सतत आकाशात असतोच. सूर्य ज्या काळात आकाशात असतो त्यावेळी दिसत नाही तो, पण असतोच आकाशात तो. आणि त्याच्या भोवतीचे जे सप्तर्षी दिसतात आपल्याला, ते सप्तर्षी त्याच्या भोवती पिंगा घालताना दिसतात आपल्याला. आणि असेच सगळे ग्रह त्याच्या भोवती पिंगाच घालत असतात. पण जे जे ग्रह नक्षत्र लांब असतात उत्तर ध्रुवापासून, ते मात्र आपल्याला दिसतात उगवलेले, क्षितिजा क्षितिजा खालनं उगवलेले दिसतात आणि पश्चिम पश्चिम आकाशात मावळलेले दिसतात. पण जे जवळ आहेत ध्रुवापासून ते सगळे गोल गोल फिरताना तिथे दिसतच राहतात कायम. असे हा जो उत्तर ध्रुव आहे तो उत्तर ध्रुव हा पृथ्वीचा जो अक्ष आहे स्वतःभोवती फिरण्याचा, तो अक्ष ज्या ताऱ्याकडे बोट दाखवतो तो तारा आपल्या उत्तर ध्रुव मानतो. आता मुळातच हा अक्ष जर भोवऱ्यासारखा असा गोल गोल फिरत असेल तर तो वेगळ्या वेगळ्या ताऱ्यांकडे दाखवणार ना बोट. तर 26,000 वर्षात आपला उत्तर ध्रुवाचा तारा पण बदलतो. वेगळ्या वेगळ्या तारा तारा असतो उत्तर ध्रुवाचा, असं होतं. आणि हे जसं घडतं तसंच त्याचा परिणाम म्हणून आपलं मगाशी म्हणालो तसं ते होतं. म्हणजे काय होतं तर वसंत संपाताच्या दिवशी सूर्य उगवताना सूर्य कृत्तिका नक्षत्रात जो दिसत होता पूर्वी लोकांना, ते आता या पृथ्वीच्या भोवऱ्यासारख्या अक्षाच्या डोलण्यामुळे वेगळ्या वेगळ्या काळात सूर्य वेगळ्या वेगळ्या नक्षत्रात आपल्याला दिसतो वसंत संपाच्या दिवशी उगवताना. आणि त्यामुळे वेगळ्या वेगळ्या ऋतूमध्ये वेगळे वेगळे महिने यायला लागतात. म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. आता आपल्याला गेली अनेक वर्ष असं माहिती आहे की चैत्र वैशाख हे वसंत ऋतूत येतात, पण आता तर तसंही राहिले नाही, हळूहळू बदललेले आणि चैत्र वैशाख हे बऱ्यापैकी उन्हाळ्यात यायला लागलेले. फाल्गुन चैत्र हे वसंतासारखे असतात, वसंत ऋतूसारखे असतात. असे हे जे बदल होत आहेत ते सगळे यामुळे होत आहेत, या पृथ्वीच्या भोवऱ्यासारख्या अक्षाच्या डोलण्यामुळे होत आहेत हे बदल. तर आपण कुठे होतो?
त्याच्या गती कशा बदलतायत आणि
हा, आणि ते अवकहडा चक्रावरून आपण इकडे आलो की हे हे जे पृथ्वीचं फिरणं आहे त्या फिरण्यामुळे हे बदल होत आहेत आणि हे बदल दिसतात आपल्या वेगळ्या वेगळ्या ग्रंथांमध्ये त्याचे उल्लेख दिसतात. जसं ऋग्वेदामध्ये कृत्तिका नक्षत्राचा दिसलाय, आता आपण उत्तराषाढ नक्षत्रात रवी पाहतो तसे दिसतात आणि त्यावरूनच आपल्याला काळांचे अंदाज येऊ शकतो.
महाभारत रामायण कधी घडलं असेल ते, कारण महाभारतात गीतेत उल्लेख आहे ना, मासानाम मार्गशीर्षोहम ऋतुनाम कुसुमाकरः, हा गीतेतला उल्लेख आहे. मी कोण आहे असा प्रश्न सांगत असतो त्यावेळी हे सगळं सांगतोय तो, मी मासांमधला उत्तम मास मार्गशीर्ष मास आहे, म्हणजे पहिला मास मी तो आहे, मार्गशीर्ष आहे. आणि ऋतूंमधला उत्तम ऋतू म्हणजे वसंत ऋतू आहे. कुसुमाकर म्हणजे वसंत ऋतू, जे ज्या काळात ज्या ऋतूमध्ये फुलं तयार होत असतात, कुसुमाकर, कुसुम म्हणजे फुल, तर तो वसंत ऋतू. तर मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर असं आहे. म्हणजे मी सर्वोत्तम मास कोण, मार्गशीर्ष आहे, आणि ऋतूंमधला सर्वोत्तम वसंत ऋतू आहे मी. म्हणजे वसंत ऋतूमध्ये मार्गशीर्ष मास त्या काळात असण्याची शक्यता आहे. आणि जर वसंत ऋतूत मार्गशीर्ष मास असेल त्या काळात, तर तो काळ किती पूर्वीचा असेल ह्याचा अंदाज येऊ शकतो आपल्याला. आत्ता वसंत ऋतूमध्ये चैत्र आणि त्या काळात मार्गशीर्ष होता, तर इतके वर्ष आधी असणार ते, कमीत कमी इतके वर्ष, किंवा मग आधी 26,000च्या पटीत आणि ते वर्ष मिसळून जितकी वर्ष होतील तितके वर्ष तो आहे.
आता कालगणना काय वेगवेगळ्या पंचांगांमध्ये वेगवेगळ्या का, समजा टिळक पंचांगामध्ये एक विशिष्ट काही सांगितलेलं तर त्यात आणि नॉर्मल इतर पंचांग याच्यामध्ये 15-15 दिवसाचा काही वेळा फरक असतो. तर हे का असावं असं? जसं उत्तर भारतामध्ये पौर्णिमेनंतर चांद्रमास बदलतो, तर ही जी काय अनॉमली आहे ही कशामुळे उत्पन्न झाली, काय त्याला काही कारण आहे का?
कारण म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यात दोन वेगळे वेगळे संदर्भातनं कारण आहेत, त्यामुळे ती दोन्ही सांगतो मी. एक टिळक पंचांग हा संदर्भ घेतला आणि दुसरा तुम्ही उत्तर भारताचा संदर्भ घेतला. आधी आपण टिळक पंचांग संपवू आणि मग उत्तर भारताकडे जाऊ.
हो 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 हो.
टिळक पंचांग हे टिळकांनी सुरू केलं होतं का नव्हतं माझ्या मते नसावं, त्यांच्या नंतरचे त्यांचे जे अनुयायी होते त्यांनी सुरू केलं होतं बहुतेक. नचिकेतकरांनी सुरू केलेलं पंचांग आहे ते बहुतेक. आणि त्यावेळी सुरुवात कुठनं करायची, मेष राशी सुरू कुठं झाली असं समजायचं किंवा अश्विनी नक्षत्र कुठं सुरू झालं असं समजायचं, हे ठरवावं लागतं ना. म्हणजे आकाशात नक्षत्र असतात, तारे असतात, पण ते तारे हे आपण जे ज्या वर्तुळावर हे सगळे कोन मोजतो त्या वर्तुळावर नसतात, बरोबर त्या वर्तुळावर नसतात, आसपास असतात ते तारे. त्यामुळे वर्तुळाच्या कुठल्या बिंदूपासून मोजायचं हे ठरवावं लागतं. आणि ते ठरवताना लोकांमध्ये मतभेद आहेत, पंचांगकर्त्यांमध्ये मतभेद आहेत. त्याच्यातले टिळक पंचांगकर्ते हे एका वेगळ्या ओरिजिन पासून, आरंभ बिंदूपासून मोजायला लागतात आपलं राशीचक्र, नक्षत्रचक्र. आणि चित्रापक्षीय पंचांगकर्ते जे आहेत ते भारतात खूप जास्त पंचांगकर्ते हे चित्रापक्षीय आहेत, त्याच्यात ते वेगळ्या आरंभ बिंदूपासून मोजतात हे चक्र. ते टिळक पंचांगात त्यांना झिटा पक्षीय म्हणतात. तर एक कुठला तरी झिटा नावाचा पाश्चात्य ॲस्ट्रॉनॉमीमध्ये एक तारा आहे, तो ठळक आहे खूप आणि तो जवळ आहे आपल्या या राशीचक्राच्या वर्तुळाच्या. तर त्या ताऱ्यापासून मोजायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि आपण एक वेगळा ठळक तारा घेतलेला आहे जो चित्रा नक्षत्राचा आहे, आणि त्या चित्रा नक्षत्राच्या ताऱ्यापासून 180 अंशावर जो बिंदू असेल त्या बिंदूपासून आपण अश्विनी आरंभ समजतो किंवा मेष आरंभ समजतो. आणि ह्याच्यात 6 अंशाचा साधारण फरक आहे. आणि या 6 अंशांमुळे काय होतं की महिन्यांचे जे व्याख्या आहेत त्या महिन्यांच्या व्याख्या अशा आहेत की अमावास्ये संपते तो क्षण ज्या राशीत असेल रवी त्या राशीनुसार तो महिना ठरतो. तो मीनेत असेल रवी तर चैत्र महिना ठरतो, असं ते ठरत जात. तर ते जे ठरतं ते 6 अंशाचा फरक असल्यामुळे काही वेळेला काय होतं, दोघांच्या अमावस्या एकाच वेळी येतात. तर जरी 6 अंशाचा तो फरक असला तरी रवी आणि चंद्र यांच्यातली वजाबाकी असल्यामुळे ते 6 अंशाचा फरक निघून जातो आणि दोघांच्याही तिथी सारख्याच असतात. अमावास्या संपताना रवी कुठल्या राशीत आहे हे बदलतं मात्र, कारण राशीचक्राचा आरंभ त्यांचा वेगळा आहे, आपला वेगळा आहे त्यामुळे. आणि त्यामुळे काही वेळेला त्यांचा महिना बदलतो. हे अधिक महिन्यात प्राधान्याने दिसतं हे सगळं. आणि त्यामुळे अधिक महिना जे आधी वर्षी असतो त्या वर्षीचे सण हे अधिक महिन्यानंतरचे सगळे सण हे टिळक पंचांगाचे वेगळे येतात, आपले पंचांगाचे वेगळे येतात, असं होतं.
पण यामुळे कुंडलीमध्ये फरक पडत असेल ना या?
हो, कुंडलीत फरक पडतो. म्हणजे हमखास पडतो असं नाही, 6 अंशातला जर फरक असेल तर तो दिसतो नक्की कुंडली. आणि आता दुसरा मुद्दा घेऊया आपण उत्तरेतल्या पंचांगांचा. तर नर्मदेच्या वर काही पंचांग परंपरेनुसार ही पौर्णिमांत पंचांग आहेत, म्हणजे ती पौर्णिमेला महिना संपवतात. बहुतेक सगळी पंचांग भारतातली ही अमांत आहेत, पण काही उत्तरेतली पंचांग पौर्णिमांत आहेत. ते पौर्णिमांत पंचांगात पौर्णिमेला महिना संपवतात. त्यामुळे आपण पौर्णिमेला काय होतं, पौर्णिमेला कृष्ण पक्ष सुरू होतो, म्हणजे तोच महिना राहतो पण कृष्ण पक्ष सुरू होतो. त्यांचं तसं नाही होत, पौर्णिमेला महिना बदलतो, कृष्ण पक्ष असतोच, असणारच त्यांचाही, पण महिना बदलतो. म्हणजे उदाहरणार्थ इथे बघायचं झालं तर हा कृष्ण पक्ष 24 एप्रिलला सुरू झाला, चैत्र कृष्ण, बरोबर.
तर 24 एप्रिलला त्यांचा वैशाख कृष्ण म्हणतात ते. म्हणजे त्यांच्या महिन्यामध्ये पहिला आधीचा कृष्ण असतो आणि नंतरचा शुक्ल असतो.
बर.
अमांत पद्धतीने जे पंचांग करतात त्यांच्यात पहिला शुक्ल पक्ष असतो आणि नंतरचा कृष्ण पक्ष असतो त्या महिन्याचा.
बर बर.
त्यामुळे आपल्याला चैत्र शुक्ल आधी येतो आणि मग चैत्र कृष्ण येतो आपल्याकडे.
अच्छा.
त्यांच्याकडे चैत्र कृष्ण आधी येतो आणि मग चैत्र शुक्ल येतो, किंवा वैशाख कृष्ण आधी येतो आणि मग वैशाख.
बर बर. आता ही जी तुम्ही समोर रवी राशी कुंडली मांडलेली आहे,
हम्म.
तर या कुंडलीचा अर्थ काय? हे जे एक आकडे दिलेले आहेत 1 ते 12, आणि त्याच्या आकड्यांमध्ये काय काय ठिकाणी समजा 12 मध्ये 4 ग्रह दिलेले आहेत किंवा 11 मध्ये 1 ग्रह दिलेला आहे, तर याचा सामान्य अर्थ काय?
हम्म. हम्म. पंचांग हा आकाशाचा आरसा आहे असं सांगितलेलं आहे ग्रंथामध्ये.
बर बर.
तर ते आकाशाचा आरसा असलंच पाहिजे, कारण जे काही आहे ते खगोलीय घटनांवर आधारित आहे आणि खगोलीय घटनांवर आधारित असतील तर जे आकाशात दिसतंय ते पंचांगात दिसलंच पाहिजे ना.
बरोबर.
तर हा आरसा आहे हे कळण्यासाठी सर्वात उत्तम जे उदाहरण आहे ते कुंडली आहे.
म्हणजे ही जी कुंडली आहे हे तुमच्या जन्म वेळेचा आरसा आहे.
आरसा आहे, आकाशातली परिस्थितीच आहे.
<laughs> बर.
म्हणजे आता ही जन्मवेळेची नाही, ही आपण म्हणलं की शेवटच्या दिवसाची पहाटे 5:30ची कुंडली आहे.
हा हा हा.
तर ती 5:30 वाजता आकाश कसं आहे ते सांगितलं इथं.
बर बर बर.
आता इथं या आकडे जे आहेत ते राशींचे आहेत.
हा.
म्हणजे आता ही जी हे जे ठीक स्थान आहे कुंडलीतलं, या स्थानामध्ये एक आकडा आहे, बरोबर?
हा. हा.
एक आकडा ह्याचा अर्थ मेष रास, पहिली रास मेष रास.
बर.
मग पुढची रास जी आहे ती वृषभ, मिथुन, कर्क असं आपण पुढे पुढे जातो.
हा. बर बर बर.
आणि त्या राशीत कुठले ग्रह आहेत हे इथं दिसतं. रवी, शुक्र, हर्षल हे ग्रह त्या राशीत आहेत.
बर.
म्हणजे आपण आता आकाशात बघायचं ठरवलं तर आकाशात मेष राशीची नक्षत्र कुठली? अश्विनी, भरणी, कृत्तिका.
हा.
अश्विनी, भरणी, कृत्तिका नक्षत्र का हवी? तर आकाशात मेष राशीचे असं काही तारे दिसत नाही. तारे कुठले दिसतात? नक्षत्रांचे दिसतात. म्हणून मी नक्षत्र घेतली. तर मेष राशीतले अश्विनी, भरणी, कृत्तिका ही नक्षत्र आहेत. तर अश्विनी नक्षत्राचे तारे आहेत ठरलेले, भरणीचे तारे आहेत ठरलेले. हे जे तारे आहेत ते जे अभ्यास करतात निरीक्षणाचा, आकाश निरीक्षणाचा, त्यांना माहित आहे. तर ते ताऱ्यांच्या जवळ आपल्याला रवी, शुक्र आणि हर्षल दिसतील.
बर बर.
तसंच वृषभेचे जे आहेत कृत्तिका, रोहिणी, मृग हे जे नक्षत्रांचे तारे असतील त्या ताऱ्यांच्या जवळ गुरु आपल्याला ग्रह दिसेल.
बर बर.
असे सगळे आहेत ते. आणि
मग याचा ज्योतिषाशी काही संबंध आहे का या कुंडलीचा?
फलज्योतिष या कुंडलीच्या आधारावरच सांगितलं जातं. तो विषय मी थोडासा नंतर घेतो अशासाठी की फलज्योतिष या विषयावर खूप गंभीर आक्षेप झालेले आहेत आणि त्या आक्षेपांना नक्की काय आपल्याकडनं उत्तर आहेत ह्याचा अंदाज येण्यासाठी मी तो थोडा विषय घेईन नंतर.
हो चालेल. हो. बर बर.
तर मी काय सांगत होतो इथं, हा कुंडलीतला अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे की रवीचं जे स्थान असतं कुंडलीतलं, तर रवीचं स्थान हे नेहमीच आकाशात रवी क्षितिच्या संदर्भातनं कुठं आहे ते पण सांगत असत.
बर.
म्हणजे आता ही कुंडली आपण उदाहरणासाठी घेतोय, तर आकाशात मेष राशी ही उगवती राशी आहे. या ठिकाणी या कुंडलीत मधले जे चार घरं आहेत त्या घरांमधलं वरचं जे घर आहे म्हणजे हे,
हा.
या घरातली जी राशी असते ती उगवती राशी असते, पूर्व क्षितिजावरची उगवती रास असते.
बर.
आणि नंतर ती पूर्व क्षितिज ते पश्चिम क्षितिज या भागात असते सगळं आकाश, आणि पश्चिम क्षितिज ते पूर्व क्षितिज जे आपल्याला दिसत नाही ते सगळं डावीकडच्या भागात असतं कुंडलीत.
बर.
त्यामुळे आता समजा गुरु आहे तर गुरु खाली येतो, अस्तंगत आहे आता. अस्तंगत म्हणजे रोजचा दैनंदिन त्याचा जो उदय अस्त असतो त्यातला तो आत्ता दिसत नाहीये, खालीच आहे तो.
बर.
आणि मंगळ बुध मात्र दिसतायत आपल्याला.
बर.
हे असं ह्याच्यावरून कळू शकतं.
बर.
कुंडली बघितली ना की आपल्याला आकाशात कुठले ग्रह वर आहेत आणि कुठल्या ग्रहांचा अस्त झालेला आहे आणि खाली आहेत ते, खालच्या आकाशात आहेत, ते कळून जातं इथं.
बर. बर.
हेच हाच ठोकताळा वापरून आपल्याला एखादी जन्मकुंडली मिळाली तर जन्मकुंडलीवरून त्याच्या जन्माची वेळ कळते अंदाजाने, 2 तासाच्या अंदाजाने त्याची जन्माची वेळ कळते.
हा.
म्हणजे तो दुपारी जन्माला आहे का संध्याकाळी जन्माला आहे का सकाळी जन्माला आहे का रात्री मध्यरात्री जन्माला आहे, हे सगळं कळतं. कुंडलीत बघितलं कीच कळायला लागतं ते.
हा.
त्यानंतर ते तो कुठल्या तिथीला जन्मलेला असेल ह्याचा अंदाज येतो, तो कुठल्या वर्षी जन्मलेला असेल ह्याचे अंदाज करता येतात नक्की. कारण गुरु आणि शनी हे दोन थोडेसे संथ फिरतात ना, तर गुरु एका वर्षात एक राशीत असतो, म्हणजे त्याची गती ही एका वर्षाला एक रास अशी असते.
हा.
शनीची 2.5 वर्षांना एक रास अशी असते. तर त्या दोघांच्या जर आपण कॉम्बिनेशन बघितलं ना तर 60 वर्षाच्या चक्रांमध्ये आपल्याला अंदाज करता येतो की हा मनुष्य कधी जन्मलेला असेल, गुरुची रास बघून आणि शनीची रास बघून.
बर बर.
त्यामुळे कुंडली बघितली आणि त्याचा जन्मदिनांक माहीत नसला, वेळ माहीत नसली, काही माहीत नसलं तरी आपल्याला कळतं की त्याचं वय काय असेल, त्याचा तिथी कुठली असेल, अशा सगळ्या गोष्टी कळायला लागतात.
अच्छा. बर बर.
असा हा पंचांगाचा आरसा आहे कुंडली हा.
<laughs> बर. आता हे शुभ अशुभ काही म्हणतात मुहूर्त किंवा हे याचा काय याच्याशी संबंध आहे का पंचांगाशी?
परंपरेने ना वेगवेगळ्या तिथींना, नक्षत्रांना जे त्या त्या काळातल्या ऋषींना अनुभव आलेले असतील त्या अनुभवानुसार त्या त्या नक्षत्रांना काही हे दिलेले आहेत, काय कुठल्या विशिष्ट कार्यांसाठी ती नक्षत्र अशुभ आहेत किंवा चांगली आहेत हे सांगून ठेवलेलं आहे.
हम्म. बर.
आणि त्यानुसार आपण शुभाशुभत्व हे सांगतो.
बर.
आणि हे इथे जे दिलेलं आहे आपण दिनविशेष या रकान्याखाली, हे सर्वसाधारण कामांसाठीच दिलेलं आहे.
हा. बर.
त्याला विशेष कुठलं काम असं आपण उद्देश समोर ठेवून नाही केलेलं आहे. तर सर्वसाधारण कुठलंही महत्वाचं काम करायचं असेल तर, आणि जर ते आपण टाळता येणार असेल तर यांचा वापर करायचा आपल्याला.
बर.
म्हणजे उदाहरणार्थ ज्येष्ठावर्ज असं सांगितलंय 27 तारखेला, तर या दिवशी टाळावं ते काम जर टाळता येत असेल तर. मुळीच म्हणजे ते अत्यावश्यक असेल तर करायचंच, त्याच्यात हायगाय करायची नाही, पण जेव्हा ते पुढे ढकलता येईल त्यावेळी ते पुढे ढकलायचं.
बर बर.
अशासाठी हे दिनविशेष दिलेले आहेत आपण.
आता एकाने प्रश्न असा विचारलाय की राक्षस गण, देवगण, मनुष्यगण म्हणजे काय, ते यांचे एकमेकाशी विवाह होऊ नये किंवा काही परस्पर विरोधी आहेत असंही काही सांगितलं जातं, तर ह्या गणाचा अर्थ काय?
आपण जर थोडस आपण आधुनिक भाषेत याचं काय अनॉलॉजी आपल्याला मिळते ते बघूया आणि मग आपण तिकडे जाऊया.
बर बर.
एखाद्या व्यवस्थेमध्ये ज्यावेळी आपल्याला असंख्य मनुष्यांच्या स्वभावाचा किंवा स्वभाव याचा अर्थ मानसिक स्वभाव नाही म्हणत आहे मी, शारीरिक त्याच्या प्रकृती संदर्भातला सुद्धा स्वभाव जो काही असतो तो, या सगळ्याचा जर अंदाज करायचे असतील तर काहीतरी आपल्याला वर्गवारी करावी लागते, बरोबर आहे?
बर बर बर.
म्हणजे आपण अगदी साध्या भाषेत बोलायचं झालं तर हा तापट माणूस आहे, हा शांत माणूस आहे, अशी वर्गवारीच करत असतो ना आपण.
बर.
किंवा ब्लड ग्रुप नुसार वर्गवारी होत असते की याचा ओ आहे, याचा ए आहे असं. आणि मग ते ओ वाल्याने ए वाल्याला दिलेलं चालतं, पण ए वाल्याने ओ वाल्याला द्यायचं नाही आहे.
असे आपण वर्गवारी करून, ती वर्गवारी का केलेली असते तर त्यांचे जे भौतिक गुणधर्म आहेत शरीरातले, त्या भौतिक गुणधर्म एकमेकांना जुळतायत की नाही हे आपण बघतोय. रक्त एच गटाचं रक्त हे ओ गटाच्या रक्त असलेल्या माणसाला द्यायचं नाही असं सांगितलेलं आहे. कारण ती वर्गवारी करून ते त्याच्या संदर्भातलं संशोधन करून हे सिद्ध झालेलं आहे आता की असं करायचं नाही. तर अशी आपण वर्गवारी करत असतो. ही वर्गवारी ही जशी आधुनिक विज्ञानात आहे तशीच आपल्या परंपरेत सुद्धा मी मागच्या भागात जसं म्हणालेलो आहे तशी पंचमहाभूतांच्या संकल्पनांवर आधारित अशी आपण वर्गवारी केलेली आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला मी दाखवू शकतो इथे की आपण हे बघितलं इथे तर धनुरास आहे, तिचं तत्व हे अग्नी सांगितलंय. मकर राशीचं तत्व हे पृथ्वी सांगितलं. मीन राशीचं तत्व आपण जल सांगितलेलं, हे जल दिसतंय. तर ही त्या त्या राशींची तत्व आहेत. म्हणजे जी तत्व आपण पंचमहाभूत सिद्धांतातलं जे आहे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश जी आहेत पंचमहाभूत, ती महाभूतच आहे तिथे ती, आणि ती त्या त्या राशीची चे स्वभाव आहेत.